नमस्कार मंडळी, cook with meena मध्ये आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे उपवास कचोरी. यासाठी मी गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आहे. उपवास कचोरी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी शाबू. शाबू हे आपल्याला भाजून घ्यायचे आहे, तर हे भाजून घेऊया. शाबू भाजताना आपल्याला गॅस मिडियमवर ठेवायचा आहे आणि शाबू पाच मिनटं चांगले भाजून घ्यायचे. पाच मिनटं झालेले आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला एक वाटी वरी घालायचं आहे. जी उपवासासाठी वरई लागते तीच आहे ही. तर ही वरई आपण ह्या शाबूमध्ये घालूया. तुम्ही बघू शकता शाबू आणि वरई हे आपल्याला दहा मिनटं असेच भाजून घ्यायचे आहे. शाबू आणि वरई ही छान भाजल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमच्यापेक्षा कमी असे जिरे. हे देखील छान भाजून घेऊया. अगदी दोन तीन मिनटं भाजून घ्यायचे आहे. आता हे शाबू आणि वरई छान भाजून झालेले आहे. आता आपण ही एका ताटामध्ये काढून घेऊया. आता हे भाजलेलं साहित्य आपण थंड होऊ द्यायचं आहे. आता हे साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक पूड करून घ्यायचे आहे. तर मी हे थोडं थोडं घेऊन याची बारीक पूड बनवून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय मी याची बारीक पूड बनवून घेतलेली आहे. हे बघा, ह्यासाठी आपल्याला लागणार आहेत बटाटे. तर मी हे सात बटाटे घेतलेले आहेत. बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत आणि हे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. ह्याची साले काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय मी बटाट्याच्या साली काढून घेतलेले आहेत. बटाटे आपल्याला खिसणीवर खिसून घ्यायचे आहेत. तर मी हे बटाटे खिसून घेणार आहे. हे बघा, बटाटे खिसून झालेले आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला मावेल इतकं असं पीठ घालत जायचं आहे. तर पीठ मी हे थोडं थोडं घालत जाणार आहे. पीठ घातल्यानंतर आपल्याला बटाटे आणि पीठ हे चांगलं मळून घ्यायचं आहे. यामध्ये एक चमचा मीठ घालूया. मीठ हे तुम्ही चवीप्रमाणे देखील घालू शकता. आता हे पीठ आपल्याला या बटाट्यामध्ये मुरवायचं आहे. आता ह्या पिठामध्ये दोन चमचे आपण पाणी घालूया. हा एक आणि हा एक, दोन चमचे मी पाणी घातलेलं आहे. पीठ छान चरचरीत असं मळून घ्यायचं आहे. ह्यासाठी आपल्याला लागणार आहे ओलं खोबरं. तर खोबरं मी खिसून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. गॅसवर मी फोडणीची पळी ठेवून घेतलेली आहे. यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे.
यामध्ये वन फोर टीस्पून जिरे घालायचे, हे घालूया. जिरे तडतडले की यामध्ये आपल्याला घालायचं आहे मिरचीची पेस्ट, ही घालायची आहे अर्धा चमचा. ही छान भाजली की यामध्ये आपण घालायचं आहे थोडेसे बदाम. तुमच्याकडे काजू असतील तर ते देखील घालू शकता. तर मी यामध्ये पाच सहा बदाम बारीक चिरून घातलेले आहेत. आता ही बनवलेली फोडणी या खोबऱ्यामध्ये घालायची आहे. ह्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमच्यापेक्षा कमी असं मीठ, अर्धी वाटी कोथिंबीर. हे साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कचोरीसाठी लागणारं सारण हे तयार आहे. आता आपण याची कचोरी बनवायला घेऊया. तर हे बघा, गोळा असा हातावर फिरवता आला पाहिजे आणि हे बघा याला आकार देता आला म्हणजे की आपलं पीठ तयार आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं आपल्याला छान पारी अशी तयार करून घ्यायची आहे आणि ह्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. जसं आपण मोदक बनवतो त्याप्रमाणे ह्याचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि ह्याचं टोक असं दुमडून छान गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं तुम्ही बघू शकता. आता ह्याच पद्धतीने उरलेली देखील उपवासाच्या कचोरी आपण बनवून घेऊया. हे बघा, तर ह्याच पद्धतीने मी उरलेल्या देखील कचोरी अशाच बनवून घेतलेल्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवते. आता आपण कचोरीसोबत लागणारी चटणी बनवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे एक चमचा मिरचीची पेस्ट, खोबरे खवणताना उरलेले खोबऱ्याचे तुकडे हे मी घेतलेले अर्धी वाटी, दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. तर हे भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे, हा मी घेतलेला आहे. आवडीप्रमाणे कोथिंबीर घ्यायची आहे, अर्धा चमच्यापेक्षा कमी असं मीठ घ्यायचं आहे, तेवढीच आपल्याला साखर देखील घ्यायचं आहे, अर्धा चमच्यापेक्षा कमी. अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि हे साहित्य आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर मी याची चटणी बनवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता चटणी ही तयार आहे. हे बघा, आता आपण कचोरी तळायला घेऊया. यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल देखील गरम झालेलं आहे. आता कचोरी आपण एक एक करून सोडून घेऊया. आता या बाजू पलटून आपण कचोरी तळून घेऊया. तर गॅस हा मीडियम ठेवलेला आहे मी, खूप बारीक देखील केलेला नाही आहे. याच्यावरच आपल्याला कचोरी तळून घ्यायची आहे. सोनेरी रंग येईस तोपर्यंत आपल्याला ही कचोरी अशी तळून घ्यायची आहे, म्हणजे छान कुरकुरीत होतील.
हे बघा, या पद्धतीनं कचोरी ही चांगली तळलेली आहे. आता आपण ही ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, छान कलर आलेला आहे याला. तुम्ही बघू शकताय छान अशी कचोरी तयार आहे. तर उरलेल्या देखील मी याच पद्धतीने तळून घेणार आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता उपवास कचोरी आपली तयार आहे. मी घेऊया, त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालूया. ही गरम आहे, दह्यासोबत देखील खाऊ शकता. छान अशी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश राहा. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.